नमस्कार मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलवर संचमान्यता 2025-26 बाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टल संचमान्यता 2025-26 फॉरवर्ड करता येणार नाही. अत्यंत महत्त्वाच्या सूचना मित्रांनो त्या पोर्टलवर आलेल्या आहे. संचमान्यता का बरं फॉरवर्ड करता येणार नाही, कोणत्या शाळेच्या फॉरवर्ड होणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टल संचमान्यता 2025-26 फॉरवर्ड करता येणार नाही, पोर्टलवर आल्या महत्त्वाच्या सूचना. अत्यंत महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहे मित्रांनो. संचमान्यता कोणत्या तारखेची पकडणार आहे, संचमान्यता का बरं फॉरवर्ड करता येणार नाही आहे, कोणत्या शाळेसाठी फॉरवर्ड होणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलची महत्त्वाची अपडेट जाणून घेण्यासाठी सरळ आपण त्या पोर्टलवर जाणार आहोत. तर बघा, educationmaharashtra.government.in या लिंकवर मी क्लिक करतो. इथे हे जी पहिली साईड आहे यावर आपण जाणार आहोत आणि इथून आपण जे सरलचं स्टुडंट पोर्टल आहे त्यावर जाणार आहोत. तर बघा, विभागीय लिंकमध्ये आपण जाणार आणि तिथे विद्यार्थी पोर्टल जे आहे त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. अगदी सहजपणे आपला तिथे लॉग इन होणार आहे. तर मित्रांनो बघा, हे विद्यार्थी पोर्टल इथे आहे, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सरलचं जे स्टुडंट पोर्टल आहे त्याचं लॉग इनचं पेज येणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो ज्या काही सूचना ज्या आहे त्या फ्लॅश होणार आहे.
अशा पद्धतीने आपल्या
यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहे. तर मित्रांनो, बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे की सर, संचमान्यता या पोर्टलवर कशी फॉरवर्ड करायची. बऱ्याच जणांची मित्रांनो जे पासवर्ड आहे ते घेत नाही आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. तर बघा, आपल्याला आपला जर पासवर्डचा प्रॉब्लेम असेल, डिफॉल्ट पासवर्ड वापरूनसुद्धा जर आपलं पोर्टल जे आहे तिथे लॉग इन जर होत नसेल तर आपल्याला मित्रांनो सरळ सरळ BO log इनवरून आपल्याला हे जे पोर्टल आहे सरलचं स्टुडंट पोर्टल याचा पासवर्ड जो आहे तो रिसेट करून घ्यायचा आहे. तर बघा, या ज्या सूचना या आता आपण सविस्तरपणे जाणून बघा, शाळांसाठी नवीन सूचना म्हणून इथे आलेले आहे, काही नवीन सूचना असणार आहे आणि लॉग इन केल्यानंतर सुद्धा एक महत्त्वाची सूचना असणार आहे, ते सुद्धा आपण बघणार आहोत.
तर मित्रांनो
तर बघा, या ज्या सूचना आहे या अत्यंत महत्त्वाच्या असणार आहे. तर संपूर्ण सविस्तरपणे आपण हे जाणून घेऊ. तर बघा, शाळांसाठी नवीन सूचना, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठीची संचमान्यता पुढे पाठवणे म्हणजे फॉरवर्ड व पडताळणी म्हणजे व्हेरीफाय करण्याची सुविधा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे लोकल बॉडी मॅनेजमेंट शाळा वगळता स्टुडंट पोर्टलवरील मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि गटशिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची सूचना मित्रांनो हे पहिलीच आहे. याचा अर्थ असा की आपल्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहे त्या लोकल बॉडी मॅनेजमेंटच्या असतात, त्यामुळे आपणाला जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहे त्यांची संचमान्यता सरलच्या स्टुडंट पोर्टलवरून सध्या फॉरवर्ड करता येणार नाही. इतर ज्या शाळा आहे मित्रांनो त्यांची संचमान्यता HM लॉग इनवरून, केंद्रप्रमुख लॉग इनवरून, सर्व ज्या लॉग इन आहे गट शिक्षणाधिकारी लॉग इन यांच्या लॉग इनवर उपलब्ध झालेले आहे. परंतु आपल्या लोकल बॉडीच्या म्हणजे आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या संचमान्यतेची जे सुविधा आहे फॉरवर्ड करण्याची, ते अजूनपर्यंत तिथे सुरू व्हायची आहे. त्यानंतर शैक्षणिक वर्ष 2025-26साठी दिव्यांग विद्यार्थ्यांची माहिती नोंदवण्याची सुविधा स्टुडंट पोर्टलवरील मुख्याध्यापक लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व व्यवस्थापनातील सर्व शाळांनी सदर माहिती अनिवार्यपणे नोंदवावी. शैक्षणिक वर्ष 2025-26साठीची संच मान्यता UDISE प्लसवरील 23 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या आधार वैध विद्यार्थी नोंदीप्रमाणे होणार असल्याने UDISE प्लसवरील विद्यार्थ्याची माहिती परिपूर्ण भरण्यात यावी. ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची सूचना असणार आहे मित्रांनो. नंतर शैक्षणिक वर्ष 2025-26साठी सरल UDISE plus integrated पोर्टलची माहिती मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, गट शिक्षणाधिकारी, जिल्हा शिक्षणाधिकारी लॉग इनकरिता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. 11वी 12वीच्या संच मान्यतेसाठी विद्यार्थीनिहाय विषय, अनुदानाचा प्रकार नोंदवण्याची सुविधा मुख्याध्यापक स्तरावर उपलब्ध आहे. UDISE प्लसमध्ये शाखेची नोंद नसल्यास विद्यार्थी निहाय विषय भरता येणार नाही. शैक्षणिक वर्ष 2024-25पर्यंतची माहिती पडताळणी पाहण्यासाठी डावीकडील ओल्ड स्टुडंट पोर्टल लिंकवर क्लिक करावे. सरळ पोर्टलवर माहिती न दिसल्यास ती माहिती प्रथम UDISE प्लसमध्ये अद्ययावत करावी, त्यानंतरच ती सरळ पोर्टलवर परावर्तित होईल. तर अशा पद्धतीच्या काही महत्त्वाच्या सूचना मित्रांनो आलेल्या आहे आणि वर जे आहे पहिली सूचना ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे आपल्यासाठी. आपल्या जिल्हा परिषद ज्या शाळा आहे त्यांच्यासाठी सध्या सरलच्या ज्या स्टुडंट पोर्टल आहे त्यावर संच मान्यता फॉरवर्ड करण्याची सुविधा अजूनपर्यंत सुरू व्हायची आहे. बाकी शाळांसाठी ते सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, आता आपण सरळ जाणार आहोत त्या पोर्टलवर. लॉग इन करून मी आपल्याला दाखवणार आहे ते ते नेमकं काय. इथे लॉग इन करण्यासाठी आपल्याला या पोर्टलवर यायचं आहे. इथे जर आपला पासवर्डचा प्रॉब्लेम जर असेल तर आपल्याला BO log इनवरून तो रिसेट करून घ्यायचा आहे. तर बघा, आता मी माझा पासवर्ड आज रिसेट करून घेतलेला आहे. आता मी इथे लॉग इन करून घेणार आहे. तर बघा, ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर तिथे आपल्याला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लॉग इनच्या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केलेलं आहे आणि इथे अगदी सहजपणे लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर सुद्धा मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना तिथे फ्लॅश होणार आहे आपल्यासमोर अशा पद्धतीने. तर बघा, आपल्याला दिसत असेल, थोडं झूम करतो मी. ही बघा, एक सूचना आलेली आहे. सन 2025-26ची संच मान्यता UDISE प्लसमधील 23 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंतच्या नोंद झालेल्या आणि आधार वैध असलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार केली जाईल. 23 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंतच्या नंतर नोंद झालेले किंवा ज्यांचा आधार त्यानंतर वैध झाला असे विद्यार्थी संच मान्यता 2025-26मध्ये विचारात घेतले जाणार नाही. अत्यंत महत्त्वाची ही सूचना मित्रांनो इथे फ्लॅश होत आहे, याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो बघा, जी संच मान्यता आहे ती कोणत्या तारखेपर्यंतच्या नोंद झालेल्या विद्यार्थ्यांची घेणार आहे, हे सुद्धा महत्त्वाची सूचना इथे फ्लॅश झालेली आहे. तर मित्रांनो, सध्या तरी आपल्याला जिल्हा परिषदची जर आपली शाळा असेल तर आपल्याला सध्या तरी इथे संच मान्यता जी आहे ती फॉरवर्ड करता येणार नाही आहे. काही दिवसातच आपल्या लोकल बॉडीच्या शाळा जे आहे, म्हणजे आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा, त्यासाठी ही सुविधा सुरू होणार आहे. सुविधा सुरू झाल्याबरोबर लगेचच मित्रांनो आपली अपडेट येणार आहे, आपला व्हिडिओ येणार आहे. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.